चला, स्वागत आहे मित्रांनो तुमचं आपल्या KT-Sprdha या यूट्यूब प्लॅटफॉर्मवरती. आता आपण 25 मराठी प्रश्नाचा सराव अभ्यास घेणार आहोत. तर पहा, समास ओळखा म्हणते पंचप्राण. मग याचं उत्तर काय आहे? द्विगु. द्विगु उत्तर का आलं असेल? पंच म्हणजे काय? पाच. ज्या समासामध्ये अंक दर्शवले जातात म्हणजे पंचप्राण, त्रिलोक्य, षष्टमी, सप्तमास, म्हणजे ज्या ठिकाणी आकडा उच्चारला जातो त्या ठिकाणी तो समास द्विगुमध्ये मोडला जातो. म्हणजे पहिल्याच उत्तर 4 आहे. ओके, पुढे आहे मित्रांनो प्रयोग ओळखा. रोज मातीत मी ग बाई नांदते, हे कोणता प्रयोग आहे? तर हे कर्तरी प्रयोग आहे का? हे वर्तमान काळामध्ये वाक्य आहे. या वाक्यामध्ये कुठे कर्त्याला आणि कर्माला प्रत्यय लागलेला नाही. त्याच्यानंतर वाक्यप्रकाराचा योग्य अर्थ निवडा. मनातील भावना लपवणे. मुखवटा चढवणे म्हणजे काय? तर मनातील भावना लपवणे. पुढे आहे मित्रांनो, पुढील लेखकाने कोणते पुस्तक? विश्राम बेडेकर. विश्राम बेडेकर सरांचं पुस्तक आहे रणांगण. पुढे आहे खाली पुढील लेखिकेच्या कोणत्या पुस्तकाला साहित्य अकादमीचा पुरस्कार मिळालेला आहे? दुर्गा भागवत यांचा कोणतं पुस्तक आहे? पैस. एखादं सुंदर काव्यात्मक कल्पना व्यंगचित्रातून व्यक्त करता येते का? प्रकार ओळखा म्हणते वाक्याचा. शेवटी काय त्याच्या प्रश्नार्थ चिन्ह आहे. ज्या वाक्याच्या शेवटी प्रश्नार्थ चिन्ह येते ते प्रश्नार्थी वाक्य. पुढे पुढील शब्दाची त्याच्या विरुद्धार्थी शब्दाशी जोडी जुळवा. आत्मीयता. आत्मीयता म्हणजे काय? आपुलकी, आपलेपणा. तर आपलेपणाच्या विरोधामध्ये काय? परकेपणा. पुढील वाक्यप्रकाराचा वापर योग्य किंवा योग्य आहे. डोळे लावून बसणे म्हणजे एखाद्याची वाट पाहत बसणे. पुढील वाक्यप्रकाराचा अर्थ कोणत्या वाक्यात बरोबर आहे? चारी मुंड्या चिथोने म्हणजे पैलवानाचा दारुण पराभव झाला. पुढे आहे विरुद्ध शब्द द्या. कमकुवत, कमकुवतचं होते मजबूत. अर्थ सांगा. पेशा. पेशा म्हणजे काय? व्यवसाय. तर इथं पेशा म्हणजे काय दिले? पर्यायामध्ये काय दिले? व्यवसाय, पांढरपेशा, सावकारी आणि पेशी. म्हणून ठीक आहे, पेशा म्हणजे व्यवसाय. पण पेशाचा आणखीन अर्थ होतो WBC RBC पण असते. पुढील शब्दाचा अर्थ सांगा. शेषैव. शेषैव म्हणजे काय? बालपण.
पुढे आहे, पुढील वाक्यप्रकाराचा केव्हा वाक्यात अचूक उपयोग होतो? अंगावर काटा येणे. अंगावर काटा येणे म्हणजे काय? भीतीने अंगावर शहारा आल्यावर अंगावर काटे येतात. समानार्थी शब्द शोधा. निद्रा. निद्रा म्हणजे काय? झोप. निद्रिस्त अवस्था म्हणजे झोप. पुढील वाक्याचा नकारार्थी भाग करा म्हणते. त्यांनी सर इतर कोणाला येणार, त्याची सर इतर कोणाला येणार, त्याची सर इतर कोणाला येणार नाही. पुढे आहे, पुढील वाक्यप्रकारास प्रचारासाठी कोणते वाक्य योग्य आहे? गळा कापणे. मित्राला एवढी मदत करून त्याने माझा गळा कापला. गळा कापला म्हणजे काय? तर धोका दिला. याच्यामध्ये पुढील शब्दासाठी एक शब्द द्या. पोटातील गर्भ जन्माआधीच मारून टाकणे म्हणजे कोणती हत्या? भ्रूण हत्या. गर्भपात. 1971ला हा कायदा अंमल म्हणजे सुरू करण्याचं ठरवलं आणि 1972ला हा कायदा, 1972ला हा कायदा अंमलबजावणी सुरू झाली. भ्रूण हत्या, गर्भपात करणे, त्याच्यामुळे लिंग गुणोत्तर कमी झाले. महाराष्ट्राचं लिंग गुणोत्तर 2011च्या जनगणनेनुसार 1000च्या मागे 929. ठीक आहे. पुढे भानावर आल्यावर एक अवस्थेची लहर स्पर्शून गेली. या वाक्यरचनेचा अर्थ पुढीलपैकी कोणती वाक्यरचना वापरून व्यक्त होईल? जेव्हा मी भानावर आले तेव्हा एक अस्वस्थतेची लहर स्पर्शून गेली. अर्थ सांगा. वास्तपुस्त. वास्तपुस्त म्हणजे काय? विचारपूस. आदिम. आदिम या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द कोणता? प्रगत. पुढीलपैकी पुढील म्हण केव्हा वापरतात? काखेत कळसा गावाला वळसा. चष्मा कपाळावर असला तरी आपण शोधायचं. एखादी वस्तू कुठेतरी जवळच असते पण त्याला विनाकारण शोधत बसायचं. पुढील वाक्यातले कर्म ओळखा. रुपयांच्या नोटांच्या पुडक्याला बांधलेला रबर बँड शंकररावांनी काढून घेतला. कर्म, कर्ता, कर्म, क्रियापद. तर त्याच्यामधलं कर्ता काय, कर्म काय आणि क्रियापद काय हे ओळखण्यासाठी परीक्षेला प्रश्न नेहमी येतो. तर त्याच्यातलं आपल्याला कर्म विचारायला सांगितलं, त्याचं उत्तर आहे रबर बँड. 23व, योग्य विग्रह करा. शक्ती आणि युक्ती. पुढील शब्दाची त्याच्या समानार्थी शब्दाची जोडी ओळखा. रिपू. रिपू म्हणजे कोण? शत्रू. आणि शेवटचा प्रश्न आहे 25वा. पुढीलपैकी पुस्तकाचे लेखक कोणते? स्मरण.